महावितरण कंपनीच्या नफ्याच्या क्षेत्रामध्ये अदानी, टोरेंट इत्यादी खाजगी भांडवलदारांनी वीज वितरणचे मागितलेले परवाने देण्यास विरोध. महावितरण कंपनीमध्ये पुनर्रचना, कामगार कपात, तीनशे एकोणतीस विद्युत उपकेंद्र खाजगी ठेकेदारांना चालवण्यास देणे, महानिर्मिती कंपनीचे चार जलविद्युत केंद्रांचं खाजगीकरण करणं, महापारेषण कंपनी दोनशे कोटींचे प्रकल्प खाजगी कंपन्यांना देणे, पारेषण कंपनीस शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग करणे, वीज कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करणे, लाईन स्टाफ आणि इतर कर्मचाऱ्यांचे कामाचे आठ तास निश्चित करणे, रिक्त पदे मागासवर्गीयांच्या आरक्षणासह भरणे, कंत्राटी कामगारांना कायम करण्याच्या धोरणात्मक निर्णय घेणे, पगारवाढ करारानंतर प्रलंबित असलेल्या तिन्ही वीज कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांच्या इतर प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकाऱ्यांच्या संघटना कृती समितीने बहात्तर तास संपावर जाण्याचा निर्णय घेतला असून नऊ ऑक्टोबरच्या शून्य तासापासून निर्मिती, पारेषण आणि वीज वितरण कंपन्यांमधील पंच्याऐंशी हजार कामगार संपावर गेलेले आहेत. संपाला प्रतिसाद राज्यभर मिळत आहे. महावितरण कंपनीत वाढलेली वीज ग्राहक संख्या लक्षात घेऊन वीज ग्राहकांना चांगली सेवा देण्याकरता शाखा, उपविभाग आणि विभागीय कार्यालयाची निर्मिती करावी. महावितरण कंपनीने विकलेल्या प्रत्येक युनिट विजेचे पैसे मिळावेत आणि महसुलात वाढ व्हावी, वीज ग्राहकांना स्वस्त वीज मिळावी यासाठी हा संप करण्यात येत असल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितलं. संपामध्ये कर्मचारी, अभियंते, अधिकारी, कंत्राटी कामगार यांच्या कोणत्याही आर्थिक मागण्या नसल्याचं देखील यावेळी स्पष्ट करण्यात आलं.
या आमच्या महावितरण कंपनीमध्ये मॅनेजमेंटने सहा फेब्रुवारीला आपल्या अठरा फेब्रुवारीला अचानकपणे रिस्ट्रक्चरिंगचे हे धोरण आणून पाहत आहे आणि या रिस्ट्रक्चरिंगच्या धोरणामध्ये एकतर्फी धोरण आणून पाहत आहे. आज ग्राहकाची संख्या वाढत आहे. असं असताना या रिस्ट्रक्चरिंगमध्ये हे जे कार्यालय आहे, जे डिव्हिजन आहे, सब डिव्हिजन आहे, हे कमी करून या ठिकाणी कामगार कपात कमी करून हे नव्या पद्धतीनं रिस्ट्रक्चरिंग आणत आहे. आजच्या घडीला या महाराष्ट्रामध्ये तीन कोटीच्या जवळपास ग्राहक संख्या आहे. असं असताना सुद्धा ग्राहक कर्मचाऱ्याची जी संख्या असते ती दिवसेंदिवस कमी होत आहे. या ठिकाणी कर्मचाऱ्याचा बॅकलॉग हा पन्नास हजाराच्या वर व्हॅकंट आहे.
असं असताना ग्राहकाची सेवा उत्तम देण्याकरता तुम्ही आम्ही बघत आहे की ग्राहकाला आपण समाधानकारक सेवा देत नाही आहे. असं असताना ग्राहकाची संख्या वाढत असताना रिस्ट्रक्चरिंगच्या नावाखाली, गोंडस नावाखाली बदलाव करतोय, कामगाराच्या हितासाठी बदलाव करतो. खरं म्हणजे आमच्या कामगाराला, प्रत्येक लाईनमनला वसुली करण्याचं काम आहे, मेंटेनन्सचं काम आहे. त्याला घरी घरी येण्याची वेळ त्याची निश्चित नाही आहे, परंतु घरून मात्र त्याला लवकर जावं लागते. अशा परिस्थितीमध्ये आमच्या कामगारावरती प्रचंड ताण आहे. म्हणून या ठिकाणी बदलाव व्हायला पाहिजे, म्हणजे कामाचे तास ठरायला पाहिजे, ही आमची मूळ मागणी आहे.
की जनता कामगारांच्या विरोधात आहे आणि कामगारांच्या आणि विद्युत कामगारांच्या विरोधामध्ये जहर पसरवण्याचं काम सरकार करत आहे उपभोक्त्यांच्या मध्ये, पण हे बरोबर नाही. उपभोक्त्यांना सुद्धा नीट कळून चुकलेलं आहे की खाजगीकरण त्यांच्या पूर्णपणे विरोधी आहे, हितविरोधी आहे आणि म्हणूनच अनेक जनसंघटना, समाज सामाजिक संघटना या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशननी डिक्लेअर केला पाठिंबा, ऑल इंडिया पॉवर इंजिनियर्स फेडरेशननी पाठिंबा डिक्लेअर केला आहे, कामगार एकता कमिटीने डिक्लेअर केला आहे, तसंच अनेक ठिकाणी महाराष्ट्रात डिक्लेअर केला आहे. हे पण आपल्या माध्यमातून तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवा.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.